मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथेफिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करणारा गुंड. सर, मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा आदर्श आहे, राम हा माझा विचार आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि ती बाबरी जमीनदोस्त करायला जीवाची पर्वा न करता त्या घुमटावर चढलो. 30 वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर व्हावं. श्रीरामाच्या नावाच्या विटा रचून बनवलेलं ते भव्य राम मंदिर बघितलं आणि माझे माझे डोळे भरून आले सर. पण आता हे माझं स्वप्न जर माझ्या डोळ्यासमोर कोणी उद्ध्वस्त करायला निघालंय तर मी मरायलाही तयार आहे आणि कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम.
पुढच्या पिढीला राम कसा मिळावा याबद्दल संदेश या चित्रपटात आहे. रावणावर विजय मिळवणारा राम पाहिजे की एक कुशल रामराज्य करणारा राम पाहिजे, हे या चित्रपटातून आम्ही सांगत आहोत. हा प्रत्यक्ष ॲक्च्युली आम्ही शूट केलेला सीन आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण शरीराला आग लागलेली असते माझ्या, आणि पण अर्थात सेफ्टी मेजर टीम होती. हा एक कारसेवक असतो आणि जी 92 साली घटना घडली होती त्याच्यात त्याचा प्रत्यक्ष सहभाग असतो. लोणावळेकरांना मी हे आवाहन करीन की सगळ्यांनी हा चित्रपट प्रत्यक्ष, म्हणजे हा मोठ्या पडद्याचा सिनेमा आहे, तर सगळ्यांनी जरूर चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा, हीच मी सगळ्यांना प्रार्थना करतो.
संभाजी पैदा होईल तो फक्त महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिवरायांच्या मुशीतच.
24 जानेवारीपासून मिशन अयोध्या हे रिलीज होत आहे आणि या फिल्ममध्ये आपले कल्पतरू हॉस्पिटलचे डॉक्टर अभय कामत हे त्याच्यामध्ये रोल करत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय काय त्यांनी त्या पिक्चरमध्ये केलेलं आहे.
RK Yogini Films Productions Private Limited तर्फे मिशन अयोध्या हा चित्रपट 24 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होत आहे. हा चित्रपट कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता शिंदे यांनी निर्मिती केलेली आहे आणि समीर रमेश सुर्वे यांनी दिग्दर्शित केलेला आहे. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की ही एक मिशन आहे.
हे बघा, एक वर्षापूर्वी राम मंदिर झालं. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची उभारणी झाली आणि आता बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे. तर याचंच औचित्य साधून हा चित्रपट आम्ही सर्व तुमच्यासमोर आणत आहोत. पुढच्या पिढीला राम कसा मिळावा याबद्दल संदेश या चित्रपटात आहे. तुम्हाला रावणावर विजय मिळवणारा राम पाहिजे की एक कुशल रामराज्य करणारा राम पाहिजे, हे या चित्रपटातून आम्ही सांगत आहोत. थोडक्यात स्टोरी म्हणजे असं की एक संभाजीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये एक इतिहास शिक्षक असतात आणि त्यांना अयोध्येला इतिहासातील जे टॉपर्स असतात शाळेतले त्या सर्व मुलांना घेऊन जायचं असतं आणि तिथे त्यांना राम दाखवायचा असतो आणि राम मंदिर दाखवायचं असतं आणि लहान मुलांना ॲक्च्युली राम काय आहे, श्रीराम हे काय आहेत हे समजावून सांगायचं असतं. त्यामुळे तिथे ते त्या मुलांना घेऊन जातात. त्याच्याबरोबर त्यांच्या शाळेतले इतर शिक्षकही असतात, कर्मचारी असतात. अशी एक शैक्षणिक टूर अयोध्येला जाते आणि अयोध्येला गेल्यानंतर त्यांना काय डिफिकल्टीज येतात किंवा कशा प्रसंगांना तोंड द्यावं लागतं आणि त्याच्यातनं ते कसे मार्ग काढतात हा विषय या चित्रपटात मांडलेला आहे.
सर, आता हे मिशन अयोध्याच्या पोस्टरवर जो आपला व्यक्ती दाखवलाय तो तुम्हीच आहे असं आम्हाला कळलेलं आहे, तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला काही सांगू शकता का?
हो, ही भूमिका माझी आहे. विचारे या शाळेतील एका कर्मचाऱ्याची भूमिका आहे. विचारे हा एक निस्सीम राम भक्त असतो. राम त्याच्या विचारात कणाकणात राम आहे आणि तो सुद्धा या सहलीचा भाग होतो. आणि तिथे गेल्यानंतर असं काय घडतं की त्यामुळे त्याला हे असं रूप धारण करावं लागतं, हे मला वाटतं तुम्ही जेव्हा चित्रपट बघाल तेव्हाच तुम्हाला त्याचा भूतकाळ असा आहे की हा एक कारसेवक असतो आणि जी 92 साली घटना घडली होती त्याच्यात त्याचा प्रत्यक्ष सहभाग असतो.
सर, ही जी शूटिंग झाली ती पूर्णपणे कुठल्या ह्याच्यामध्ये झालेली आहे, म्हणजे राज्यात?
नाही, शूटिंग ह्याची वेगवेगळ्या लोकेशन्समध्ये झाली. 5 ठिकाणी झाली. मुंबई, ठाणे, संभाजीनगर, त्याच्यानंतर जौनपूर, उत्तर प्रदेशमधलं एक गाव आणि ऑफकोर्स म्हणजे अयोध्या. मिशन अयोध्या असेल तर अयोध्यात तर शूटिंग होणारच. तर जवळजवळ आमचं एक 7-8 दिवस आम्ही अयोध्यामध्ये शूटिंग करत होतो.
सर, या पिक्चरचं जे म्युझिक आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
म्युझिक अतिशय सुंदर झालेलं आहे. सगळी गाणी आता भरपूर व्हायरल झाली असेल, तुम्हीच ऐकलं असेल रामराया गाणं खूपच. SD सद्गुरू यांनी या चित्रपटाचं संगीत दिलेलं आहे आणि अभिजित जोशी, पूर्वा ठोसर आणि स्वतः समीर सुर्वे यांनी याचं लेखन केलेलं आहे या गाण्यांचं आणि खूप छान गाणी झालेली आहेत. एक मी सांगतो की ह्या संपूर्ण सीनमध्ये कुठेही VFXचा वापर नव्हता किंवा काही कॉम्प्युटरचा वापर नाही आहे त्याच्यामध्ये. हा प्रत्यक्ष ॲक्च्युली आम्ही शूट केलेला सीन आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण शरीराला आग लागलेली असते माझ्या आणि पण अर्थात सेफ्टी मेजर टीम होती. कौशल मोझेस हे मोठं नाव तुम्ही ऐकून माहीत असेल तुम्हाला, त्यातलं मोझेस फर्नांडिस हे फाईट डिरेक्टर होते, त्यांनी हा सीन डिरेक्ट केला होता. आणि त्यावेळेला त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे सेफ्टी मेजर्स असतात, तुम्हाला सगळं ते जॅकेट दिलं असतं, जेल लावलेलं असतं, पण आग ही बरोबर म्हणजे लागतेच तुम्हाला आणि ते गरम फिलिंग वगैरे ते सगळं असतं. पण 15 सेकंद फक्त तुमच्याकडे असतात. 15 सेकंदामध्ये जर तुम्ही तो सगळ्या दिलेल्या ॲक्शन्स करायचे असतात आणि 15 सेकंदानंतर त्यांची टीम ते येऊन विझवते, असे करतात. पण हा सिंगल टेकमध्ये सीन झाला कारण सगळ्यांचा खूप दिग्दर्शकाचा विश्वास होता आणि हा सीन मी खूप चांगल्या प्रकारे केला त्याबद्दल त्यांनी. आणि हा मराठीत नाही तर हिंदीतसुद्धा फायर सीन असं कुठल्याही कलाकाराने दिलेलं नाही आहे. नेहमी डमी किंवा बॉडी डबल वापरतात, तर इथे कुठलाही बॉडी डबल नाही आहे, डमी नाही आहे, मी हा स्वतः सीन केलेला आहे. आणि आमचे जे फोटोग्राफर आहेत नझीर खान, नंतर जे एडिटर आहेत प्रफुल्ल मोहिते स्वतः दिग्दर्शक आणि समीर सुर्वे आणि फाईट मास्टर मोझेस यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामधनं हा सीन इतका पडद्यावर सुंदर झालेला आहे. या चित्रपटातून लोकांना असा संदेश दिला जातोय की ज्या वेळेला सर्व जात, धर्म, सर्व पंथ सगळ्यांनी मिळून एकत्र आलो आणि एकत्र येऊन जर हे राष्ट्र चालवलं तर ते खरं रामराज्य होईल. आणि जेव्हा ते खरं रामराज्य असेल, सर्वांचं 140 कोटी लोकांचं रामराज्य जेव्हा ते असेल तर ते खरं अयोध्येचं जे मंदिर आहे ते नुसतं राम मंदिर न राहता राष्ट्र मंदिर होईल.
सर, आपण लोणावळेकरांना काय आवाहन कराल?
लोणावळेकरांना मी हे आवाहन करीन की मिशन अयोध्या हा चित्रपट 24 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. आपल्या लोणावळ्यातसुद्धा ट्रायोजमध्ये आणि नीलकमलमध्ये याचे शो असतील. तर मी सर्वांना नम्र विनंती करतो की हा चित्रपट हा मोठ्या पडद्याचा चित्रपट आहे, तो तुम्ही मोठ्या पडद्यावरच पाहावा आणि सर्वांनी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपासून आजी आजोबांपासून सर्वांनी एकत्र येऊन हा चित्रपट पाहावा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.